29/9/2024 रोजी कळवण तालुक्यातील भेंडीगाव नाथ संप्रदाय मंदिर चौरंगीनाथ महाराज यांचे पुजारी भक्त प्रभाकर रौंदळ यांच्या खास मुलाखतीच्या माध्यमातून असे सिद्ध होते की मंदिर 2007 पासून चालू आहे, तरी मंदिरात लाखोंच्या संख्येने लोक ये जा करतात. परंतु कुठल्याही माणसाकडून कुठल्याही अपेक्षा न ठेवता हे मंदिर माता भगिनी, छोटे मुलं बाळ यांच्यासाठी सदैव 24 तास सेवेत भक्त प्रभाकर बाबा सेवा देतात. कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता हे मंदिर कायमस्वरूपी चालू राहावे व भक्तांचे दुःख नाहीसे होऊन सुखसमाधानी राहावे, हीच भक्तांची नाथांच्या चरणी प्रार्थना होय. श्री नाथाय नमः. भेंडीगाव एक छोटेसे असून गावकऱ्यांची येत जात रौंदळ नाथ संप्रदाय मंदिर चौरंगीनाथ महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी सतत गर्दी करत असतात. अशा या नाथ संप्रदाय भक्तगण हे नेहमी सुखाची अपेक्षा करीत आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
आपल्या मंदिराचे प्रस्थापन केव्हापासून सुरू आहे?
2007 सालापासून.
2007. काय वाटतं तुम्हाला या मंदिरापासून तुम्हाला अनुभव?
आणि काय, नाथांची भक्ती आहे त्याच्यामुळे.
कोणते नाथ आहेत?
चौरंगीनाथ.
चौरंगी. तुमचे गुरुवर्य कोण आहेत?
खामकड्याचे दत्तू बाबा.
दत्तू बाबा. त्यांचं पण तिथं मंदिर आहे का?
हो, तिथं मंदिर आहे त्यांचं.
तुम्हाला त्यांच्यापासून अनुभव आला का तुम्हाला स्वतःहून अनुभव आला?
त्यांच्यापासून अनुभव आला.
बरोबर. तुमच्याकडं काही पब्लिक येते का?
भरपूर पब्लिक येते दर्शन.
दुःखपीडित लोक येतात तुमच्याकडे?
हो, भरपूर येते.
त्यांना काय आनंद वाटतो का?
भरपूर भरपूर.
मंदिरापासून गेल्यानंतर
सगळे क्षेत्रात येतात, राजकीय, सामाजिक.
रडत येतात, हसत जातात का?
हो.
आणि त्यानंतर तुम्हाला पुढं काय वाटतं?
काय, नाथांची परंपरा आहे, 100% चालेल.
चालेल ना?
हो.
व रोखठोक पोलीस स्टेशन माध्यमातून बोलत आहे सुभाष रौंदळ, भेंडी कळवण तालुका प्रतिनिधी म्हणून. तर मी आज प्रभाकर रौंदळ यांची मुलाखत घेतलेली आहे. तर त्या मुलाखतीमध्ये त्यांना नाथ संप्रदायाचं मंदिर आहे, चौरंगीनाथ म्हणून मंदिर आहे. त्या मंदिराचं 2007पासून उद्घाटन झालेलं आहे. तर त्या मंदिराचं आजपर्यंत भरपूर पब्लिक येते, जनसंख्या येते आणि जनसंख्या जी रडत येते ती हसत जाते, अशी आपले भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्याचं असं मंदिर कायमस्वरूपी चालू राहावं ही आपली नाथ संप्रदायाच्या.